अजूनही चांद रात आहे भाग एकोणीस. म्हणजे वसुंधरा तीच मुलगी होती जिच्यावर सागरचं प्रेम होतं आणि तिने पैशांसाठी त्याचा विश्वासघात केलेला. आकाशचं पक्क मत झालं आणि त्या दिवसापासून त्याला वसुंधरावर सूड उगवायचा होता. त्याने तडक गाडी काढली आणि तो संभाजीनगरला यायला निघाला, तिचा शोध घेण्यासाठी, तिचा प्रतिशोध घेण्यासाठी. आता पुढे. इकडे वसुंधरा आणि पूर्वा त्या डॉक्टरकडे आल्या त्याला भेटायला, पण तो डॉक्टर त्याने आधीच पोबारा केलेला. बरीच शोधाशोध केली दोघींनी, पण त्याचा काहीच पत्ता लागला नाही. तशी सोयच केली होती त्या माणसाने. हताश होऊन वसुंधरा घरी आली तर तिचे वडील आणि भाऊ दोघेही तिच्या काळजीने वाट पाहत होते. अगं किती वेळ लावलास, कधीची वाट पाहत होतो आम्ही, तिचे वडील अगतिकपणे म्हणाले. चेहऱ्यावर प्रचंड काळजी, भीतीने थरथरत होते म्हटलं तरी चालेल. बाबा काय झालं? त्यांचा तो काळजीने भरलेला चेहरा आणि कापरा आवाज पाहून तिने विचारलं. वसू, आपण आत्ताच हे शहर आणि हे घर सोडून जातोय, आपल्याला नाही राहायचं इथे, ते तिच्याकडे बघत म्हणाले. पण का बाबा, काय झालं? अगं हे बघ, ही चिठ्ठी कुणीतरी मगाशी खिडकीत फेकून गेलेलं, काच सुटलं फुटली खिडकीची. एक माणूसही धमकावून गेला, म्हणाला आजच्या आज हे शहर सोडून गेलो नाही तर तुमच्या पोरीला उचलून घेऊन जाऊ आणि अशी हालत करू की कुत्रे देखील हाल खाणार नाही, ते घाबरत म्हणाले. ते ऐकून ती मटकन खाली बसली. आधीच काय संकटांची कमी होती तिच्या आयुष्यात की आता हे नवीन आव्हान समोर होतं. अर्थात ती माणसं कोण असतील तिला अंदाज आलेला. वसू बाळा, आपण आत्ताच हे शहर सोडून जातोय, आपल्याला नाही राहायचं इथे. चल सामानाची बांधाबांध करूयात. पण बाबा, असं कुणाला घाबरून का जायचं आपण? मी नाही येणार, हे आपलं घर आहे, इथे राहिलो आहे आपण. ती नाही म्हणाली. हरून भीतीपायी तिथून निघून जाणं तिला मान्य नव्हतं. पण तिच्या नकाराच्या मागचं कारण तिच्या वडिलांना व्यवस्थित कळलं. पण शेवटी त्यांना सगळ्यात जास्त आधी काळजी त्यांच्या मुलीची आणि मुलाची होती. स्वतःचा जीव गेला तरी बेहतर, पण त्या दोघांना वाऱ्यावर सोडू शकत नव्हते ते. मला माहितीये तुला का नाही यायचंय ते, तुला इथे त्या सागरसाठी थांबायचंय, बरोबर ना? त्यांनी रागातच विचारलं. तो कसा गेला ते शोधायसाठी. अगं पण गेला तो, तो नाही परत येणार आहे वसू. आता मेलेल्यांच्या मागे जिवंत माणसांचे हाल करणार आहेस का तू? ते काही नाही. तुला जर आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत इथून निघून नसेल जायचं तर उद्या माझं मेलेलं तोंड पाहशील तू, तिच्या वडिलांनी निक्षून सांगितलं. बाबा, असं कसं म्हणताय तुम्ही? तिने समजवायचा प्रयत्न केला, पण काही एक उपयोग झाला नाही. तिचे वडील आपल्या निर्णयावर ठाम होते. त्यांच्या दृष्टीने तोच योग्य मार्ग होता आणि ते बरोबरही होतं. मग शेवटी तिचाही नाईलाज झाला. कितीही नाही म्हटलं तरी तिच्या वडिलांची आणि भावाची जबाबदारी होती तिच्यावर. तिने तिच्या वडिलांसोबत आणि भावासोबत त्या रात्रीच ते शहर सोडलं.
जगाच्या दृष्टीने अज्ञातवासात निघून गेली होती ती. आकाश संभाजीनगरला आला, पण वसुंधराला तिथे त्याला सापडलीच नाही. तिच्या अशा अचानक निघून जाण्याने त्याचा तिच्यावरचा संशय आणखीनच दाट झाला. तिने काही दिवस आधीच कंपनी सोडली होती वगैरे त्याला सगळं माहीत झालं. पण साहिलचा मृत्यू झाला त्यावेळी तिथे नव्हती ती, हे त्याने साळवींच्या मदतीने तिचा डायरेक्ट राणे किंवा गावंडेशी काही संबंध होता का हे शोधायचाही प्रयत्न केला, पण तसलं काहीच दिसलं नाही. उघड उघड कुठला पुरावा सापडला नसला, पण ते डोळ्यासमोर आलेले फोटो तेही तो नाकारू शकत नव्हता. आणि ते म्हणूनच त्या दिवसापासून त्याला तिच्यावर सूड उगवायचा होता. त्यासोबत आलेली चिठ्ठी जणू तिच्या न केलेल्या कुकर्मांची पावती होती त्याच्यासाठी. तिच्याकडून बदला घ्यायचा आणि जेव्हा आजीने तिचं स्थळ आणलं तेव्हाच त्याचं काम आणखी सोपं झालं. जिला तो इतके दिवस शोधत होता ती तर स्वतःहून त्याच्यासमोर येऊन उभी ठाकली होती. त्याने क्षणाचाही विलंब न करता लग्नासाठी हो म्हटलं, कारण बाहेर पडून तिचा बदला घेण्यापेक्षा घरात तिचा छळ करणं जास्त आनंददायी ठरलं असं त्याच्यासाठी. तिचा पत्ता लागला त्या दिवसापासून त्याने तिच्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवलं. अगदी लग्न होण्याच्या आधीपासून. ती अजूनही तिथे कुठल्या माणसाच्या संपर्कात आहे का वगैरे, कदाचित त्यावरून सागरसाठी काही क्लू मिळाला असता, पण तसं काहीच आढळलं नाही. तेवढे फोटो सोडले तर तिच्या विरोधात आणखी कुठलाच पुरावा मिळाला नाही त्याला. नाही त्या माणसांची काही खबर कळली होती. कदाचित ती निर्दोष होती, कदाचित सागरसारखं तिलाही यात फसवलं होतं. त्याच्या मनाच्या कुठल्याशा कोपऱ्यातून हा आवाजही उमटत होता, पण सुडाच्या आगीत आंधळा झालेला तो, त्याला त्यापुढे काहीच दिसत नव्हतं. घ्यायचा होता तो फक्त प्रतिशोध वसुंधरापासून. वर्तमान काळ. आजी आजोबा गावी निघून गेल्यावर वसुंधराला फारच एकटं वाटत होतं. मन हलकं करायला कोणा कोणासोबत बोलावं असं वाटलं तरी कोणीच नव्हतं अवतीभोवती. एकटी पडलेली ती. आकाशचं डील फायनली सक्सेसफुल झाल्यामुळे त्याने त्याच्या क्लायंट्सला डिनरसाठी इन्व्हाइट केलेलं. त्याने सुमनजवळ निरोप पाठवून वसुंधरा रात्री तयार व्हायला सांगितलं. सोबत रात्री घालायसाठी कपड्यांची बॅगही पाठवली आणि तिने तेच कपडे घालून तयार राहायचं म्हणून बजावलंही. त्यावेळी त्याच्या डोक्यात भलताच प्लान शिजत होता. तसल्या प्रकारचं ब्लाऊज, साडी वगैरे तिने याआधी कधीही घातलं नाही, पण आकाशने पहिल्यांदाच काहीतरी करायला सांगितलं म्हणून नाईलाजाने तिने ते कपडे घातले. त्याने वसुंधराला घ्यायला गाडी पाठवली. ती सांगितलेल्या हॉटेलच्या पत्त्यावर पोहोचली. आतलं वातावरण अगदीच वेगळं होतं तिच्यासाठी. तिला फारच ऑकवर्ड वाटलं. झगमगणारे लाईट, नाचणारी, दारू पिऊन झिंगणारी लोक. एक क्षणही तिथे न थांबता ताबडतोब निघून जावं असं वाटलं तिला. पण तरीही पेशन्स ठेवत ती आकाश बसलेला त्या टेबलकडे गेली. साडीचा पदर सावरत तिने तो दोन्ही खांद्यावर घेतला.
त्या डीप ब्लाऊजमधून मोकळी पडलेली पाठ खांदा झाकायचा प्रयत्न करत होती. ये बस, हे आहेत आपले क्लायंट मिस्टर खन्ना. आकाशने ग्लासमध्ये दारू ओतत तिची ओळख करून दिली. त्याच्या डोळ्यांवरून कळत होतं की तो भरपूर प्यायला आहे. मिस्टर खन्नाची नजर तिला वरपासून खालपर्यंत नहा निहाळत होती. तिच्या अंगावर फिरत होती. किती किळसवाणी नजर होती ती. आकाश तिच्याकडे पाहून मंद हसत होता. एक वेगळंच समाधान भेटत होतं त्याला तिच्यावर जे काही बेतत होतं त्यामुळे. त्या दिवशी सात्विकला हकारातून हाकलून देणारा आकाश हाच आहे का? वसुंधराला प्रश्न पडला. डोळ्यात हतबलता होती तिच्या, पण आकाश होता की फक्त काठावर उभा राहून तिची गंमत बघत होता. बैठिये मिसेस इनामदार, खन्ना तिला हसत म्हणाला. ती कशीबशी तिथे बसली. आकाशजी, आपकी बीवी तो बहुत सुंदर है, बहुत लकी हो आप, खन्ना हसतच म्हणाला. हो, बायको माझी आहे, पण हिने आणखी किती जणांना लकी केलं असेल तिचं तिलाच माहिती, तो वसुंधराला ऐकू जाईल एवढ्या आवाजात म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून तिच्या डोळ्यात दुःख आणि राग दोन्ही दाटून आला. त्याने मात्र तिच्याकडे साफ दुर्लक्ष केलं आणि ग्लासमधलं आपलं ड्रिंक घेत बसला. मनात कितीही राग आला असला तरी तो गिळून ती तिथे बसली होती. मिसेस इनामदार, आप मेरे साथ डान्स करेगी क्या? खन्ना तिच्याशी लगट करत होता. आता हे अति होत होतं. आकाश काहीच बोलत नाहीये पाहून समोरच्याची हिंमत वाढलेली आणि नजरेतली वासनाही तिला जाणवलं. तिने आशेने आकाशकडे पाहिलं, पण त्यानेच तिला जायला सांगितलं. नजरेने इशारा केला. ती काही बोलणार तोच खन्नाने तिचा हात धरला आणि तिला कमरेत धरून स्वतःकडे खेचलं. ही अगदी परिसीमा होती तिच्या सहनशीलतेची. बस, त्याने तसं करताच तिची पाचही बोटं त्या खन्नाच्या गालावर उमटली. हे सगळं एवढ्या लवकर झालं की तिथे बसलेल्या कुणाला काहीच कळलं नाही. वसुंधरा डोळ्यात पाणी पुसत आणि पदर सावरत तिथून उठली आणि बाहेर जाऊ लागली. आकाशही तिच्या मागे गेला. त्याला आता बरीच चढली होती, त्यामुळे मनातला राग द्वेष उफाळून ओठांवर येत होता. How dare you, तो तिचा हात मागून पकडत तो आवळत म्हणाला. काय करताय हे? सोडा माझा हात, ती त्याला रडत विनवणी करत म्हणाली. अर्थात तिच्या विनवणीचा त्याच्यावर काही एक परिणाम झाला नाही. सती सावित्रीचा आव आणू नकोस, हेच धंदे तर करतेस तू. आता काय प्रॉब्लेम आहे? हा खन्ना जाम पैसेवाला आहे, खुश करेल तुला. जा त्याच्यासोबत, हवं तर रूम बुक करून देतो, तो तुसडेपणाने म्हणाला. आता मात्र तिचा संयम सुटला. मी हात जोडते तुमच्या पुढे. मला नाही माहिती तुम्हाला कसला राग आहे माझ्यावर, पण मला असं तुकड्या तुकड्यांमध्ये नका मारू. एकदाचा जीव घ्या माझा आणि संपवा हे सगळं, ती त्याला रडतच हात जोडत दया याचना करत म्हणाली.
त्यावर तो हसला. संपव हे सगळं? एवढं सोपं वाटलं तुला? मिस वसुंधरा, तुझ्या सगळ्या कर्मांची शिक्षा देणार मी तुला, अगदी सूद समेत. बोलता बोलता त्याचा तिला धक्का लागला आणि तिचा पाय पायऱ्यांवरून घसरला. बऱ्याच पायऱ्या होत्या तिथे, त्यावरून घरंगळत ती थेट खालच्या पायरीवर आली. त्याने नजर खाली करून पाहिलं तर त्याचे डोळे उघडे ते उघडेच राहिले. वसुंधरा खालच्या पायरीवर रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. तिला त्या अवस्थेत पाहून त्याच्या दारूची नशा एका झटक्यात उतरली. त्याने तिथल्या स्टाफच्या मदतीने तिला हॉस्पिटलला नेलं. तिला हॉस्पिटलमध्ये नेल्यावर आयसीयू मध्ये शिफ्ट करण्यात आलं आणि डॉक्टरांनी आकाशला केबिनमध्ये बोलावलं. मिस्टर आकाश, तुमच्या वाईफची तब्येत फारच क्रिटिकल आहे. खूप ब्लड लॉस झालेला आहे आणि आधीच मिसकॅरेज झालं होतं त्यांचं, त्यामुळे हालत फारच नाजूक झालेली आहे. आधीच खूप वीक होत्या त्या. समोरचे चोवीस तास फार डिफिकल्ट आहे. शुद्ध आली त्यांना तर ठीक, नाहीतर कोमामध्ये जाऊ शकतात. We are trying our best. डॉक्टरने सगळी परिस्थिती त्याच्या समोर मांडली. मिसकॅरेज हा शब्द ऐकून आकाशने चमकून डॉक्टरांकडे पाहिलं. हे अनएक्सपेक्टेड होतं त्याच्यासाठी. मिसकॅरेज? त्याने प्रश्नार्थक नजरेने डॉक्टरांना विचारलं. हो, मिसकॅरेज झालं आहे त्यांचं, आणि तेही फार वाईट परिस्थितीत. त्यामुळे आधीच तब्येत नाजूक होती त्यांची. हिमोग्लोबिन रक्ताचीही कमी होती. बाय the way, हे सगळं कसं झालं? I mean, त्या कशा पडल्या? त्यांची परिस्थिती पाहता त्यांना ऍडमिट करून घेतलंय मी, पण ही पोलीस केस आहे. मला पोलिसांना ताबडतोब बोलवावं लागेल. So please cooperate with us, doctor म्हणाल्या. आकाश अजूनही धक्क्यातच होता. काही क्षणांपूर्वी त्याच्याकडे मृत्यूची याचना करणारी वसुंधरा खरोखरच मृत्यूच्या दारात उभी होती. पण तरीही मनाला समाधान भेटत नव्हतं त्याच्या. आणि तिचं मिसकॅरेज तेही एक कोडं होतं त्याच्यासाठी. मिस्टर आकाश, मला त्यांची मेडिकल हिस्ट्री चेक करायची आहे. त्यांच्या उपचारांमध्ये फायदाच होईल त्याचा. तुम्ही मला त्यांची आधीची मेडिकल फाईल आणून द्या, मला बघायची आहे एकदा, डॉक्टर म्हणाल्या. त्याने त्याच्याच तंद्रीत मान हलवली आणि तिथून बाहेर आला. त्याने आयसीयूच्या काचेतून आत वाकून पाहिलं. वसुंधरा निपचित बेडवर पडली होती. डोक्यावर मोठंसं बँडेज होतं. कुठलीही हालचाल नव्हती. फक्त आजूबाजूच्या मशीनचा तेवढा काय आवाज होता. त्याला हवा होता तोच त्रास तर भोगत होती ती. पण तरीही त्याच्या मनाला शांतता का मिळत नव्हती? का समाधान वाटत नव्हतं? उलट कुठलीशी अदृश्य अपराधीपणाची भावना मनात डोकावत होती. तिला होणाऱ्या त्रासाचे पडसाद का त्याच्या हृदयात उमटत होते? कदाचित कितीही पुसलं तरी तिच्यावरचं अंधुकसं प्रेम का होईना हृदयाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात अजूनही जिवंत होतं.
तो तिथेच उभा होता. तेवढ्यात नर्सने पुन्हा त्याला डॉक्टरांचा निरोप दिला. त्याने मी चेक करून सांगतो एवढंच म्हटलं. ती आली तेव्हापासून त्याने तिच्याकडे कधी साधं ढुंकूनही पाहिलं नव्हतं. त्यामुळे तिची मेडिकल फाईल वगैरे त्याच्या गावीही नव्हती. कुठलीच कल्पना नव्हती त्याला. विचारचक्र फिरत असताना त्याला डॉक्टरांचे शब्द आठवले आणि त्या फोटोमध्ये गावंडेजवळ उभी असलेली वसुंधराही आठवली. त्याच्या मुठी परत आवळल्या गेल्या. तिच्या सामानात खरंच काही मिळेल का? कदाचित तिच्या विरुद्ध काही पुरावे भेटतील. काही वेळापूर्वी मनात असलेली दया याचनेची जागा परत तिरस्काराने आणि सुडाने घेतली. डोळ्यात राग दाटून आला. तो तडक घरी निघाला. घरी आल्यावर त्याने सुमनला आवाज दिला. सुमन, वसुंधराचं सामान कुठे आहे? त्याने विचारलं. तिला काय झालं आहे, ती हॉस्पिटलला आहे वगैरे त्याने कोणालाच काही सांगितलं नव्हतं. त्यावर सुमनने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. ताईंचं असं काही वेगळं सामान तर नव्हतं, पण त्या दिवशी त्या त्यांच्या घरी गेल्या तेवढी सुटकेस आणलेली ती तुमच्याच रूममध्ये ठेवली आहे, सुमनने उत्तर दिलं. तो लगबगीने आपल्या रूममध्ये गेला आणि त्याने ते सुटकेस उघडली. अगदी अधाशासारखं त्या सुटकेसमधलं सामान उलत पालत करायला सुरुवात केली. आश्चर्य म्हणजे सुटकेसला लॉक नव्हतं. त्याने ते सुटकेस उघडून सामानाची बरीच उलथापालथ केली, पण कुठली फाईल भेटली नाही ना काही संशय घेण्यासारखी गोष्ट. त्या सगळ्या गोष्टी खालीवर करत असताना त्याचं लक्ष सामानातल्या एका गोष्टीकडे गेलं. रुमाल, शर्ट. तो रुमाल आणि ते शर्ट सागरचंच होतं, कारण आकाशने त्याला ते गिफ्ट दिलेलं, त्यामुळे त्याने ते अचूक ओळखलं. सागरच्या नावाचे इनिशियल अगदी स्पेशल अक्षरांमध्ये कोरवून घेतले होते त्याने त्या रुमालावर आणि शर्टावर. ते शर्ट पाहून दाबलेल्या भावना पुन्हा उपा उफाळून आल्या. ते शर्ट त्याने हृदयाशी कवटाळलं. त्याचे डोळे पाण्याने भरले. पण त्या वसुंधराच्या बॅगमध्ये काय करत होत्या? त्याने परत शोधलं तर सागरने तिला लिहिलेलं पहिलं पत्र सापडलं. शिवाय तिने एस व्ही फार्मास्युटिकल सोडली तेव्हाचे काही डॉक्युमेंट्स होते. तिच्या मॅस मिसकॅरेजचेही काही मेडिकल रिपोर्ट होते. त्याने तारीख पाहिली तर ती सागर गेल्यानंतर काही दिवसानंतरची होती. सरते शेवटी त्याचं लक्ष एका ब्राऊन एन्व्हलपवर गेलं. पोस्टातून आलेलं कुठलंसं कुरिअर होतं. उघडलंही नव्हतं. हे तेच कुरिअर होतं जे त्या दिवशी तिच्या भावाने ती घरी गेलेली असताना तिच्या सुटकेसमध्ये ठेवलेलं. त्यावरचं अक्षर ओळखीचं नव्हतं, पण पत्ता तिच्या औरंगाबादच्या घराचा वाटत होता. त्याने ते कुरिअर उघडलं तर आत एक पत्र होतं. पत्र पाहून त्याला आश्चर्याचा धक्का बसला, कारण ते हस्ताक्षर आणखी कुणाचं नसून सागरचं होतं. धडधडत्या हृदयाने त्याने ते पत्र वाचायला सुरुवात केली. प्रिय धरा, मला वाटलं नव्हतं की कधी हे सगळं तुला पत्र लिहून सांगावं लागेल, पण काय करू, वेळच अशी आलेली आहे. पर्याय नाही उरलाय धर्या धरा माझ्याकडे. सगळ्यात पहिले तर thank you so much माझ्या आयुष्यात येण्यासाठी, मला प्रेम करायला शिकवण्यासाठी. तुझा तो निरागसपणा, भोळेपणा खूप भावला मला आणि त्याच्याच प्रेमात पडलो मी. आणि तू तू सुद्धा मला मी आहे तसं स्वीकारलं, अगदी मनापासून. माझ्यावर एवढा विश्वास दाखवला की तुझं सर्वस्व मला अर्पण केलं. तू माझ्या आयुष्यात दिलेले ते सोनेरी क्षण मी कधीच विसरू शकणार नाही. अगदी शेवटच्या श्वासापर्यंत जपून ठेवेल. ते वाचून आकाशच्या चेहऱ्यावर आश्चर्य उमटलं. ते आणखीनच गडद झालं. सर्वस्व अर्पण केलं? त्याने पुढे वाचायला सुरुवात केली. मी तुला त्या दिवशीच लग्न करायला म्हणालो, पण तू माझ्यावर विश्वास आहे म्हणून थांबायची तयारी दाखवली. Thank you so much धरा, माझ्यावर एवढा विश्वास दाखवल्याबद्दल, माझ्यावर एवढं प्रेम केल्याबद्दल. पण मी मात्र एक गोष्ट लपवलेली आहे तुझ्यापासून. माझं नाव साहिल नसून सागर इनामदार आहे. मीच एस व्ही फार्मास्युटिकल कंपनीचा मालक आहे. इथल्या काही चुकीच्या गोष्टींचा छडा लावायला मी नाव बदलून आलो होतो इथे, कंपनीचा एक साधासा एम्प्लॉई म्हणून. कंपनीतल्या गोष्टी शोधता शोधता मला तू गवसली, माझ्या आयुष्याची सहचरणी. तू खूप साधी आणि प्रामाणिक आहे धरा. मला तुला फसवायचा काहीच हेतू नव्हता, पण त्यावेळी सगळं खरं सांगायला नाही जमलं. या सगळ्यांच्या मुळाशी जाऊन खऱ्या गुन्हेगाराला शोधायचं होतं आणि या सगळ्यात तुझा जीव धोक्यात नव्हता घालायचा मला. म्हणूनच मी तुला कंपनी सोडून जायला सांगितलं, खोटं कारण सांगितलं, तुला कन्व्हिन्स केलं. नाहीतर तू मला सोडून जायला कधीच तयार झाली नसती. कल्पना आहे मला त्याची. इथले सगळे प्रॉब्लेम सॉर्ट आउट करून मी तुला खरं सांगणारच होतो. तुझ्यासोबत नव्या आयुष्याची सुरुवात करणार होतो. खूप खूप स्वप्न पाहिली होती धरा तुझ्यासोबत, पण सगळेच फासे उलटे पडलेत ग. ज्या गोष्टींचा छडा लावायला मी आलो होतो त्या सगळ्यांचा आरोप माझ्यावर आला. एवढंच नाही तर राणेच्या खुनाचाही आळ माझ्यावरच घेतला गेला. मी निर्दोष आहे धरा, माझा या सगळ्याशी काही संबंध नाही. पण या सगळ्यांच्या मागे कोण आहे ते कळलंय मला. मी या पत्रासोबत आकाशसाठी म्हणजे माझ्या भावासाठी एक पत्र दिलंय, ते प्लीज त्याच्यापर्यंत पोहोचव. तो सगळं काही ठीक करेल. मला कंटाळा आलाय धरा अशी लपाछपी करत जगण्याचा. मी आधीही शिवाकडे त्याच्यासाठी निरोप पाठवला होता, पण मला माहिती नाही तो त्याच्यापर्यंत पोहोचला की नाही. सो प्लीज तू आकाशला भेट, हे पत्र त्याला दे, तो तुझी व्यवस्थित काळजी घेईल मी नसताना. माझा पूर्ण विश्वास आहे त्याच्यावर. मला खात्री आहे तू मला समजून घेशील आणि माफ करशील. शक्य असेल आणि नशिबात असेल तर लवकरच भेटू. फक्त तुझाच सागर. ते पत्र वाचून आकाशच्या डोळ्यातून पाणी वाहायला लागलं. मला कंटाळा आला आहे असं लपतछपत जगण्याचा. सागरचे ते शब्द त्याचं हृदय चिरून गेले. किती त्रास सहन केला असेल सागर आणि वसुंधराने. तिला तर माहितीच नव्हतं की सागर कोण आहे ते. तिच्या नजरेत तर तो एक साधा एम्प्लॉई होता आणि तरीही तिचं प्रेम होतं त्याच्यावर. तिने स्वतःहून कंपनी सोडली नव्हती तर सागर दादाने तिला सांगितलं म्हणून ती कंपनी सोडून गेलेली. याचा अर्थ तिचा काहीच संबंध नव्हता या सगळ्यांशी. सागर दादाला यात अडकवण्याचा तिचा काहीच हात नव्हता.
सागरदादा म्हणाला तशी ती निर्दोष होती, पण मग तिला पोलिसांनी का पकडलं होतं? आणि जर ती तिथेच होती तर तिने मला भेटायचा प्रयत्न का केला नाही? बरेचसे प्रश्न आकाशच्या मनात होते अनुत्तरित. पण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारी ती ती कदाचित मरणाच्या उंबरठ्यावर उभी होती. आकाशने डोळे पुसले. तो त्याच्यासाठी लिहिलेलं पत्र त्या सुटकेसमध्ये शोधू लागला, पण त्यात वसुंधराला लिहिलेल्या पत्राशिवाय काहीच सापडलं नाही. तेवढं एकच एन्व्हलप होतं तिथे. दादा म्हणाला की त्याने मलाही पत्र लिहिलंय, पण मग ते कुठे आहे? आणि शिवा, त्याच्याकडेही दादाने निरोप पाठवला होता, पण त्याचाही ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. कदाचित दादाने सांगितलेला निरोप सांगायसाठीच तो बिचारा माझी वाट पाहत होता. आणि ते फोटो, कदाचित दादाप्रमाणे वसुंधरालाही त्या लोकांनी फसवलं असेल. नक्कीच होऊ शकतं. तो एक एक कडी जुळवण्याचा प्रयत्न करत होता. हातात सागरने लिहिलेलं सत्य आणि तिकडे हॉस्पिटलमध्ये जीवन आणि मृत्यूच्या मधात झुंजणारी वसुंधरा. नियती खूप क्रूर खेळ खेळली होती त्याच्यासोबत, वसुंधरासोबत आणि सागरसोबतही. कर्म कुणाचे आणि भरावे लागत होते कुणाला. सागरचं पत्र वाचून त्याला वसुंधरा निर्दोष असल्याचं वाटत होतं, पण मग ते फोटो, पण तेही तेवढंच खरं होतं की ते फोटो सोडले तर काहीच तिच्या विरोधात नव्हतं. कुठलाच पुरावा सापडला नव्हता त्याला इतक्या दिवसांमध्ये. समोर आलेली प्रत्येक गोष्ट हेच ओरडून सांगत होती आणि आता तर सागरचं पत्र त्याच्या हाती लागलेलं. जर तिचा यात काहीच दोष नव्हता तर ती ते शहर सोडून का गेली? आणि त्या पत्रावरून त्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट कळली होती, ती म्हणजे या सगळ्यांच्या मागे कोण आहे याची खबर सागरला लागलेली. आणि त्याला ते कळलं म्हणजे तो नक्कीच कोणीतरी ओळखीचा माणूस होता. पण कोण? आता या प्रश्नाचं उत्तर त्याला शोधायचं होतं काहीही करून. तेवढ्यात त्याला फोन वाजण्याचा आवाज आला. त्याने बघितलं तर त्याचा फोन नव्हता. तेवढ्यात लक्ष वसुंधराच्या पर्सकडे गेलं. त्याने तिच्या पर्समधून फोन काढला, रिसीव्ह करून कानाला लावला. पूर्वाचा फोन होता. पलीकडून आवाज आला, वसू, त्या डॉक्टरचा पत्ता मिळाला ज्याने साहिलचा खोटा पोस्टमार्टम रिपोर्ट बनवला होता. तो मुंबईमध्ये सिटी हॉस्पिटलमध्ये काम करतो. आपण जाऊन भेटूयात त्याला. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया उद्या पुढच्या भागात. तुम्ही देत असलेल्या प्रतिसादासाठी खूप खूप धन्यवाद. ज्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी कृपया करा. See you soon.